नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर सावत्र आई असेल किंवा दुसरी पत्नी जर केली असेल तर अशा परिस्थितीमध्ये त्या सावत्र आईला किंवा दुसऱ्या पत्नीला कायदेशीर दर्जानुसार कोणत्या परिस्थितीमध्ये वाटणीचा किंवा संपत्तीत हक्क मिळण्याचा अधिकार असेल या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपल्याला संपत्तीच्या संदर्भात बरीचशी माहिती असते, परंतु ज्यावेळेस सावत्र आई किंवा दुसरी पत्नी जर असेल तर त्या दुसऱ्या पत्नीला देखील पहिल्या पत्नीप्रमाणे कायदेशीर दर्जा मिळतो का, या संदर्भात बऱ्याच लोकांना संभ्रम असतो किंवा प्रश्न पडत असतो. परंतु दुसऱ्या पत्नीचा कायदेशीर दर्जा हा त्या पत्नीने धर्मानुसार लग्न केलं आहे का किंवा हिंदू विवाह कायदा याच्यातील कायदेशीर तरतुदींचे पालन करून जर लग्न केलं असेल तरच त्या दुसऱ्या पत्नीला देखील पहिल्या पत्नीप्रमाणे कायदेशीर दर्जा हा मिळत असतो आणि तो दर्जा प्राप्त झाल्यामुळे त्या पत्नीला देखील संपत्तीमध्ये वाटणी किंवा अधिकार हा प्राप्त होत असतो. परंतु बऱ्याच वेळेस अशी परिस्थिती निर्माण होते की सावत्र आई किंवा दुसरी पत्नी जर केली असेल तर त्यामध्ये त्यांच्यातील जे काही कायदेशीर वाद असतात तर त्यांच्यामध्ये वाद उद्भवतात आणि ते प्रकरण हे न्यायालयामध्ये जातं. ते प्रकरण न्यायालयामध्ये गेल्यानंतर न्यायालयासमोर फक्त दोनच प्रश्न असतात की जे काही झालेलं लग्न आहे ते कायदेशीर आहे का किंवा ते वैध आहे का, एवढं जर पुरावा त्यामध्ये दिवाणी दाव्यामध्ये किंवा प्रकरणामध्ये जर वादी किंवा प्रतिवादी यांनी जर आणला असेल तर त्या मुद्द्यावर त्या पत्नीला कायदेशीर दर्जा दिला जावा किंवा कसे या संदर्भातला निर्णय घेण्याचा अधिकार त्या संबंधित न्यायालयांना असतो. त्यामुळे सावत्र आई जर असेल तर त्या सावत्र आईला देखील पहिल्या पत्नीप्रमाणे कायदेशीर दर्जा मिळतो, परंतु तिने जर ते लग्न हे कायदेशीररित्या केलं असेल तर, म्हणजे एखाद्या व्यक्तीला पहिली पत्नी असेल आणि ती अस्तित्वात असताना जर दुसरी पत्नी केली असेल तर मात्र तिला कायदेशीर दर्जा हा प्राप्त होत नाही, परंतु तिच्यापासून जे काही अपत्य जन्माला येतील तर त्यांना मात्र सदर संपत्तीमध्ये कायद्याने अधिकार हा प्राप्त होत असतो. म्हणून जर दुसरी पत्नी केली असेल तर त्या दुसऱ्या पत्नीने पहिली पत्नी मयत झाल्यानंतर जर लग्न केलं तरच अशाच परिस्थितीमध्ये त्या दुसऱ्या पत्नीला कायद्याने कायदेशीर दर्जा प्राप्त होतो आणि वाटणी मागण्याचा अधिकार देखील प्राप्त होत असतो. त्याचप्रमाणे जर सावत्र आई असेल तर सावत्र आई जेव्हा वाटणी मागायला येते त्यावेळेस देखील न्यायालय फक्त एवढंच बघतं की पहिली पत्नी अस्तित्वात असताना जर दुसऱ्या पत्नीने लग्न केलं असेल तर तिला कोणतेही कायदेशीर स्थान कायद्याने मिळत नाही किंवा प्राप्त होत नाही. त्यामुळे जर दुसऱ्या पत्नीचा कायदेशीर दर्जा ठरवायचा असेल तर तो धर्मानुसार आणि जे काही लग्न केलं असेल ते कायदेशीर केलं किंवा कसे याच्या अनुसारच त्या पत्नीला कायद्याने दर्जा हा प्राप्त होऊ शकतो किंवा काय याबाबतच्या तरतुदी या हिंदू वारसा कायद्यामध्ये करण्यात आल्या. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सावत्र आईला किंवा दुसऱ्या पत्नीला कायद्याने वाटणी मागण्याचा अधिकार आहे किंवा कसे किंवा कोणत्या परिस्थितीत तिला तो अधिकार मागता येतो या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेतली. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात.